हात लाव ना बाळा, तू हात लाव, हात लाव, हात लाव, लाव ना. काय नाही करत, कॅट आहे दीदी, कॅट. पकड पकड, काय नाही करत. असं करायचे हात, असं करायचे, काय नाही करती.
इथे आम्ही टियाचे केप केस कापण्यासाठी लाडी गोडी लावत होतो तिला. तिच्यासाठी स्प्राईट आणलं, चॉकलेट, व्हील सगळ्या गोष्टी येताना घेऊन आलो होतो बाजारातून. आणि आता इथे तिची कटिंग करायची आहे.
आपल्याला काय करायचंय? चिप्स खायचे.
खाली बघ आता,
हम्म?
हलवू नको.
पण शांती
सांडू दे, काय नाही होत.
पाणी सांगता काय सांडू दे, काय नाही होत.
छान दिसती ना मग तू मस्त.
बरं थोडं झाले बघ.
हम्म, थोडंच राहिले आता.
हम्म, थोडं राहिलं.
मामा आली नाही.
हम्म.
मामा
आलाय ना मामा, काही थांबलाय.
बघू नको, हालतंय.
आता
हम्म, दिसलं का?
सगळे आलेत. तू कुंड्यातली माती सांडली ना पलीकड टिया.
हम्म.
टियाला काय काय आणले खायला?
हलू नको बघ.
दूध दे ना, दूध
हम्म? ज्यूस का? स्प्राईट का?
दे ना,
आमना थोडं राहिलंय, ते झाल्यावर देतो.
थोडं करू दे ना अगोदर, मग त्याच्यामध्ये केस पडतात ना, नंतर प्यायचं आहे.
पाणी लावा दीदी थोडं, बस बस. ओलं करायचं.
पाणी पाणी आण.
पाणी पाणी वॉटर.
आ, तुमचं थोडं दे ना, दे ना, काढून दे, काढून दे.
हातात ठेवू का? हातात राहू दे तुझ्या हातात, पकडून बस. हा,
सांगते,
पिऊन घे थोडा. हम्म,
बस बस, थोडं राहू दे र.
लावून टाक आता.
थांब ना.
का ग?
हम्म, गुड झालं.
बस.
हम्म. संपलं ना आता.
आता टियाने सगळं करू दिलं का टियाला परत अजून एक आणायचं मग स्प्राईट. ओके.
हा शिप दे आधी, शिप
हम्म, खाली बघ आता. चिप्स आणते आधी, खाली बघ ना.
तिथला आण सोफ्यावरचा.
दे ना शिप आधी दे,
<laughs>
आधी दे.
हा, आणायला मामा आणायला, तोपर्यंत करू दे ना.
हे नको, हे नको, दुसऱ्याला.
तोपर्यंत करा पटपट.
व्हील्स का फ्रीजवर ठेवले व्हील्स.
हा
फ्रीजवर चालते.
नको,
आणायला गेलाय ना आता.
अगं करू दे ना मग अगोदर तोपर्यंत पटकन, मग देत नाही नंतर.
थांब आधी. शांत.
हा, इथे ठेव. हा, तशी ठेव, खाली बघ, खाली खाली खा तू, हलू नको जास्त.
हम्म तसं
थोडं राहिले काय तसं. हम्म, तू ही खायली. खाली बघून का
तोंड तसं का केलंय तुम्ही? <laughs> एक रील बघितला होता, बघितला का तसा? <laughs> ओरिजिनल वर्सेस तसं, म्हणजे कुठल्या पण गोष्टी करताना आपण तसं करतो. मग काय काय पर्टिक्युलर गोष्टीचा एक मी बघितला होता रील, त्याच्यात तसं होतं. मग असा हम्म, असला काय नॉर्मल फेस ठेवायचा तसं काय, तसं ढकलू नको टिया.
लागेल बाळा.
छान करते ना तुझं डॅडी. कोणी केले तुझे केस कट?
हम्म, थोडं राहिले, खाली बघ.
हे इकडचं करून घ्या. हे
हम्म. हलायली रे.
संपून खाणं संपायच्या अगोदर झालं पाहिजे म्हणजे बरे. <laughs> आणि टिया तर या शांत बसली टिया.
इकडे बघ. हा,
तसं बघायचं नाही हा.
लागले का बाळा?
नाही लागले, नाही लागले.
नवीन ब्लेड सांगायला ऐकत नाही. हलू नको. हा, झोप. हलू नको बघ, नाही तर रक्तच येते.
हलू नको, थोडं राहिलंय.
बोलू नको तुम्हाला.
काय झालं टिया तुला? हं?
मला कटकट के
कोणी केली तुझ्या कटकट?
मला अशी केले दादी नंतर मला या नको मला थोडं राहिले ना, थोडं नको ना.
का केले मग तशा? आ थोडं नको,
बाजार मध्ये ना थोडं मला
बस झालं, थोडंच करायचं होतं का?
नाही ना बरं बाजार.
बर, शंभर करायची का मग आता? चल.
नाही बोलू नको तुम्हाला.
हं. का? बरं चल, शंभू करूया आपण. हा हं, चल चल. शंभू केली का तू? कोणी केली तुझी चप्पी? का केली?
मोठी घ्यायची आहे मम्मी मुनी केली दादी ना, मोठी घ्यायची आहे मुनी केली दादी.
अरे <laughs> टिया इकडे ना, टिया इकडे, टिया.
ते लावते का मला?
व्हिडिओ आवडली लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा.
बर बर, करते करते. हा
थांबता
थम्स अप.
थम्स अप तसे नाही, थम्स अप.
बाय बाय कर.
बाय.
गोळा करून टाकला रे ह्याला.